ahmednagar शहरातील माळीवाडा वेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दिशेने मार्केट यार्डकडे जाणाऱ्या रोडवर मसिरा ॲक्युरियम या दुकानदारावर गोळीबार झाल्याची घटना घडली. राजेंद्र बावधने याने सिराज खान यांच्यावर गोळीबार केलाय. मात्र याचवेळी उपस्थित असलेले डॉक्टर प्रदीप तुपेरे यांच्या सतर्कतेमुळे पुढील अनर्थ टळलाय. घटनेची माहिती मिळताच कोतवाली पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी आरोपी राजेंद्र बावधने याला ताब्यात देखील घेतलंय. तसेच घटनेचं गांभीर्य ओळखून अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला हे देखील तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी मसिरा ॲक्युरियम या दुकानात जाऊन पाहणी करत घटनेची माहिती घेतली आणि या घटनेविषयी पोलिसांना तपासाच्या सूचना दिल्यात. अहमदनगर शहरातील माळीवाडा परिसरातील मसिरा ॲक्युरियम या दुकानात ही गोळीबाराची धक्कादायक घटना घडली आहे. ही गोळीबाराची धक्कादायक घटना घडली. घडलेल्या घटनेची माहिती शहरात वाऱ्यासारखी पसरताच घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. पोलिसांनी घटनास्थळाच्या परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात केलाय. या प्रकरणाचा कोतवाली पोलीस अधिक तपास करतायत. तर राजेंद्र बावधने याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. प्रतिनिधी Akiz Sayyad, news today 24, Ahmednagar.